प्रभाग दोन मधील उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर प्रचार सभा संपन्न. काँग्रेस व वंचित आघाडीच्या सर्व उमेदवारांना विजयी करून मनपात पाठवण्याचा प्रभागातील मतदारांचा निर्धार. लातूर शहरातील प्रभाग दोन मधील काँग्रेस व वंचित बहुजन आघाडी उमेदवारांच्या प्रचारार्थ एक मिनार मस्जिद जवळ आमदार अमित विलासराव देशमुख, जिल्ह्याचे माजी पालकमंत्री खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. लातूर शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस निमित्ताने राष्ट्रीय काँग्रेस पक्ष व वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी शहरातील सर्वच्या सर्व अठरा प्रभागात प्रचारात आघाडी घेतली असल्याचं चित्र पाहायला मिळाले. शहरातील प्रभाग क्रमांक दोन मधील काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अ भडिकर अंकिता, ब बंडापल्ले सचिन, क गोलंदाज शहनाज आणि ड शेख फारुख यांनी या सभेत प्रभागातील उपस्थित मतदारांशी संवाद साधून आपला परिचय करून देत आपल्याला मतरूपी आशीर्वाद देण्याची विनंती केली. यावेळी बोलताना माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख म्हणाले की, लातूर शहर महापा- महानगरपालिका निवडणूक निमित्ताने आपण एकत्र आलेले आहोत. लातूर मनपाच्या निवडणुकीची चर्चा करण्यासाठी सर्वजण एकत्रित आलो असून आपल्या देशात लोकसभा निवडणूक, राज्यात विधानसभा निवडणूक तसेच लातूरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतात. या सर्वांचा विचार करता यात सर्वाधिक मतदान हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत होते. यातून हे लक्षात येते की लातूर महानगरपालिकेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा आहे. याच निवडणुकीतून निवडून येणारे उमेदवार हे आपली स्थानिक कामे आपल्या प्रभागातील नागरिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महत्वाचं असते. लातूर महानगरपालिकेसाठी आम्ही काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लातूरकरांचा जाहीरनामा प्रकाशित केला असून आपण हा न नजरेखालून घालावा असंही त्यांनी सांगितलंय. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भाजप असेल, एम I am असेल, त्यांनी केवळ आपल्या काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांची मते विभागली जावी यासाठी आपल्या आपल्यातून गेलेल्या लोकांना त्यांचे उमेदवार उभे केले असून आपण या भूलथापा देणाऱ्यांपासनं आणि रात्रीतून पक्ष बदलणाऱ्यांपासनं सावध राहावं असं आवाहनही करीत काँग्रेस व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभे राहावे आणि आपल्या संपर्कातील सर्वसामान्य कुटुंबातील स्वच्छ व प्रामाणिक उमेदवार दिलेले असून या सर्व उमेदवारांना प्रचंड अशा बहुमताने महानगरपालिकेत पाठवावे आणि लातूर म्हणजे विलासराव देशमुख साहेब व आदरणीय विलासराव देशमुख साहेब म्हणजेच लातूर हे त्यांची ओळख पुसणाऱ्यांची भाषा करणाऱ्या विरोधकांना दाखवून द्यावे असं आवाहन आमदार अमित विलासराव देशमुख यांनी जाहीर प्रचार सभेला उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींना केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.